आपल्या मुलाने खूप मोठं व्हावं, नाव कमवावं अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. काबाड कष्ट करून ज्या मुलाला शिकवलं, वाढवलं तो पुढे आपल्या पायावर उभा राहील हे पाहताना आई-वडिलांना मिळणारा आनंद फार वेगळा असतो. पण तोच मुलगा आयुष्यभर आपल्यासाठी राबलेल्या आई-वडिलांच्या आनंदासाठी जेव्हा काही करतो ते पाहून आई-वडिलांचा ऊरही अभिमानानं भरून येतो. त्यांना आयुष्यात समाधानी असल्याचं सुख मिळतं. सध्या असाच आई-वडील आणि लेकाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. लेकानं आपल्या आई-वडिलांच्या आनंदासाठी त्यांना असं काही सरप्राईज दिलंय जे पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. विशेष म्हणजे हे सरप्राईज पाहून आई-वडिलांच्या चेहऱ्यावरील भाव पाहून तुम्हीही भारावून जाल. आई-वडिलांची स्वप्न पूर्ण केल्यानंतर त्यांच्या आनंदासाठी जेव्हा आपण काही करतो तो दिवस आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस असतो आणि हाच मोठा दिवस विवेक वाघ नावाच्या तरुणाने अनुभवला. या तरुणाने आपल्या आई-वडिलांना जयपूरला घेऊन जातो सांगून एअरपोर्टवर नेलं आणि त्यानंतर त्यांच्या हातात पासपोर्ट देत त्यांना त्यांच्या आयुष्यातील पहिल्या इंटरनॅशनल ट्रिपसाठी सिंगापूरला घेऊन जाण्याचं सरप्राईज दिलं. हे पाहून आई-वडील फारच भारावून गेले. त्यांच्या डोळ्यात समाधानाचे भाव पाहायला मिळाले. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral झालाय. अनेकांनी भावा तुझा अभिमान आहे, ग्रेट सरप्राईज म्हणत त्याचं कौतुक केलं. सहा मार्च रोजी विवेक वाघ या तरुणानं आई-वडिलांना आयुष्यात कधीही विसरू न शकणाऱ्या दिलेल्या सरप्राईजच्या सुंदर क्षणाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट केलाय. व्हिडिओ त्याच्या आई-वडील विमानाने जयपूरला जाणार म्हणून फार उत्साही होते, पण लेकानं त्यांच्यासाठी काहीतरी मोठं सरप्राईज देण्याचा विचार केला असेल याचा त्यांनी विचारही केला नव्हता. अखेर एअरपोर्टला पोहोचताच मुलाने त्यांच्या हातात पासपोर्ट देत त्यावर लिहिलेलं वाचण्यास सांगितलं. यावेळी वडील सिंगापूर असे वाचत फार भावनिक होतात, तर आई आनंदी होत लेकाला म्हणते, आम्हाला सिंगापूरला घेऊन जातो का रे? पण वडील फारच शांतपणे सर्व पाहत डोळ्यातून आनंदाश्रू थांबवण्याचा प्रयत्न करतात. यावेळी आई वडिलांच्या चेहऱ्यावरील आनंदही खूप काही सांगून जातो.
बाबा, आई, हे घे, हे घ्या बाबा. हा बघा ते काय आहे रोडमध्ये, काय आहे ते पेपर.
Visa for people of Singapore. So भेटते तुम्हाला. Visa for people of Singapore. You are required to present this visa here like.
कुठे चाललो बाबा आपण?
वा, तू सिंगापूरला घेऊन चालला का रे?
आपण कुठे चाललो?
जयपूर.
Jaipur,
आपण कुठे चाललो?
Jaipur,
<laughs> कसं वाटत आहे तुम्हाला?
छान वाटत आहे.
<laughs> कुठे चालली तू?
सिंगापूरला चालली.
कुठे चालले साहेब?
Singapore, Singapore.
<laughs> Jaipur switch झालं.
जयपूर से निकली गाडी.